ही आपली मस्तानी स्टाईल गुढी आहे.
मी प्रेमात पडले तुमच्या सगळ्या प्रॉडक्टच्या.
ही अशी डबल लेअर गुढी आहे.
डबल लेअरची पण आहे का? वा.
जानेवारीपासून डिसेंबरमध्ये जे काही सण येतात ते ऑलमोस्ट आम्ही सगळेच कव्हर करतो आणि ग्लोबली पण सगळे US पर्यंत आपले प्रोडक्ट्स पोहोचले आहेत.
पांढरी रांगोळी आणखीन colourful base, model plus business पुरा माझा बॅकबोन आहे.
तर आता मी कला बाय नंदा या स्टोअरमध्ये आलेली आहे. ॲक्च्युली तुमचं ऑनलाईन आहे आणि खूप सुंदर प्रॉडक्ट आहेत. आणि सगळ्यात आधी तुमच्या दोघींचेही खूप खूप स्वागत लोकमत सखीमध्ये. नंदाताई आणि अदिती ह्या दोन मायलेकी आहेत आणि हा बिझनेस पूर्ण त्या सांभाळतात आणि त्यांच्याकडे खूप सुंदर सुंदर तुम्हाला खणामध्ये गोष्टी मिळतात, जसं की गुढी वस्त्र आलं, ते मला खूप आवडलेलं आहे आणि त्यामुळेच मला राहिलं नाही की तुमच्याकडे येऊन व्हिडिओ करायचा होता मला. तर मला आधी सगळ्यात आधी सांगा, हा बिझनेस मागचा थॉट काय होता आणि कधीपासून सुरुवात केली आहे, कशा उतरला ती हा एकदा वेगळ्या युनिक बिझनेसमध्ये?
नमस्कार, माझे नाव नंदा आणि आमच्या ब्रँडचे नाव कला बाय नंदा आणि ही माझी मुलगी अदिती.
येस. अच्छा. <laughs>
तर ॲक्च्युली आमचं सलोन होतं, तर करोनामध्ये सलोन सगळे बंद झाले. तर मग आर्ट अँड थोडा आणखीन स्टिचिंगचं नॉलेज माझ्या आईमुळे, तर तिथूनही आम्ही सुरुवात केली. आणि नवऱ्याची माझ्या गारमेंट फॅक्टरी पण होती, तिथे कारागीर आपले खाली बसले होते. तर तिथून आम्ही जी सुरुवात केली, 4 वर्ष झाली, ते आजपर्यंत आम्ही कंटिन्यू आहोत आणि या स्टेजला आहोत.
क्या बात है. सो भारी.
आणि माझ्या मुलीने ते एक वेगळ्या लेवलला नेऊन ठेवलेलं आहे.
अरे वा.
हां, आणि कला हे माझ्या आईचं नाव आहे, तर आम्ही ब्रँडला पण तिचंच नाव दिलं, कारण तिच्यामुळे आम्हाला हे सुचलं.
आणि तेव्हा
हिची कशी मदत झाली तुम्हाला?
ही फोटोशूटसाठी, सोशल मीडिया हँडलिंगसाठी, आणि ही माझी मॉडेल आहे.
ओ
मॉडेल प्लस बिझनेस पुरा माझा बॅकबोन आहे.
वाव, क्या बात है. सो बघितलं, महिला या कुठेच कमी नसतात. म्हणजे बोलतात ना, जिथे खणू तिथे पाणी निघालंच पाहिजे
येस.
म्हणजे हे 3 जनरेशननी उभं केलेला बिझनेसच आहे.
असं असतात.
माझ्या आजीपासून कलावती, जे मम्मापासून आणि मी. आता हे आम्ही तिघांचंच हे एक चाइल्ड आहे, असं बेबी आहे म्हणून म्हणू शकता तुम्ही.
हां, आणि आज आमचं 4 वर्षाचं झालं ते <laughs> बेबी.
क्या बात. <laughs>
मी पुण्यात होते कॉलेजमध्ये आणि कोविडमुळे मी पण परत आले, म्हणून आम्ही दोघे एकत्र होतो तेव्हा, म्हणून आम्हाला पण ते बेनिफिट झालं हे चालू करायला.
सांगड घालता आली म्हणजे त्या वेळेची. ही ऑनलाईन कॉलेज करत होती आणि मी बसून हे करत होते.
खरंच.
आणि ॲक्च्युली हिने मला इतका सपोर्ट केला, तू हे करतेस तर हे पण कर मम्मा, या टाईपने. आणि त्यावेळी आपल्या मुंबईत सोर्स नव्हता कपड्याचा, पण या कपड्याचा सोर्स मला माझ्या भावाने गावावरून केला, कारण कर्नाटकात मटेरियल भेटायचं आणि तो कुरिअर करून पाठवायचा.
क्या बात है.
म्हणजे आमचं काम तटलं नाही कोरोनामध्ये सुद्धा, म्हणून आम्ही करू शकलो ते.
ओ, काही जणांना कोरोना खरंच खूप वाईट गेला, पण काही लोकांसाठी कोरोना एवढा लाभदायी होता ना की ज्यांना घरून काम करण्याची संधी होती त्यांनी एवढं मस्त कुठच्या कुठे पोहोचलेत.
हो, खूप छान, मस्त.
जसंच ताईंचा सुद्धा बिझनेस आहे आणि तुम्ही अजून खूप भारी पोहोचणार आहात, मला अशी अपेक्षा आहे. आता आपण प्रोडक्टवर जाऊया आणि मला सांगा तुमच्याकडे काय काय प्रोडक्ट आहेत, काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे आणि कोणते कोणते प्रोडक्ट्स तुमच्याकडे तुम्ही असतात, कसे ऑनलाईन सेल करतात हे सुद्धा आमच्या प्रेक्षकांना सांगा.
नक्की. आता मोस्टली आम्ही वेडिंग डेकॉर्स, फेस्टिव्ह डेकॉर्स आणि जे वेडिंग फेवर्स असतो, रिटर्न गिफ्ट्स एक्सेट्रा, त्याच्यामध्ये आम्ही फोकस करतोय. जानेवारीपासून डिसेंबरमध्ये जे काही सण येतात ते ऑलमोस्ट आम्ही सगळेच कव्हर करतो. Not only Maharashtra but overall इंडियामधून जे मराठी लोक सगळीकडे सेटल झालेत ते सगळे आपले क्लायंट बेस आहेत आणि ग्लोबली पण सगळे USपर्यंत आपले प्रोडक्ट्स पोहोचले आहेत.
वाव
जॅनपासून जे मकर संक्रांती चालू होते ते डिसेंबरपर्यंत, मार्गशीर्ष गुरुवारपर्यंतचे सगळे प्रोडक्ट्स आपल्याकडे आहेत. आणि प्राईस रेंज 50 रुपीज ते 5000 रुपीज क्लोथिंगमध्ये सगळे तुम्हाला प्राईस रेंजेसचे वेगळे वेगळे प्रोडक्ट्स मिळतील with handcrafted handmade products.
वाव Wow. चला आता आपण बघायला स्टार्ट करूया.
येस.
सो आपण सुरुवात रांगोळीपासून करूया. आता गुढीपाडवा म्हटलं तर रांगोळी पण हवीच आणि आताच्या धावत्या जगात ना हे सगळं रांगोळी काढणं आणि ह्या सगळ्या गोष्टी,
चैत्रांगण रांगोळी. कोणाला वेळ नसतो.
वेळ नसतो.
कारण बायका आता एवढ्या बिझी झालेल्या असतात की नोकरी करणं, घर सांभाळणं आणि त्यात सणवार आले की त्यामध्ये सुद्धा लक्ष घालणं हे खूप डिफिकल्ट असतं. त्यासाठी हे तुम्ही आणलंय, खूप छान प्रोडक्ट आहे.
करण्याची खूप तीव्र इच्छा असते पण वेळ नसतो, म्हणून मी हे पांढरी रांगोळी आणखीन कलरफुल बेस हा कॉन्सेप्ट घेऊन मी हे बनवला.
हो, क्या बात आहे. वाव. आणि किती सुंदर रांगोळी आहे, म्हणजे ही चैत्राची रांगोळी आहे, चैत्रांगण रांगोळी.
चैत्रांगण रांगोळी, चैत्रांगण रांगोळी.
येस,
आणि हे हँड पेंटेड आहे, जसे बायका रांगोळी पण हातानेच घालतात.
यामध्ये अजून भरपूर व्हरायटी आहे.
हो.
येस, हे कलर्स आहेत त्याच्यात.
वाव, हे पण खूप सुंदर आपण बघू शकतो की किती छान रांगोळी आहे. सगळेचे कलर्स मध्ये तुम्हाला भेटणार आहे. वा, किती छान.
हे
आहा.
आणि हेच रांगोळी पॅचेस आहेत. हे
म्हणजे फक्त नेऊन
एंट्रन्सला
तुम्ही ओव्हरऑल इयरली
ठेवायचे
समोसा पाऊच दे पूजा, समोसा pouch.
कधीही वापरू शकता तुम्ही काही ओकेजनमध्ये.
शकतो, वॉश नाही करू शकत का पण,
Washable, washable.
Washable आहे कारण की फॅब्रिक कलर आहे, तर it's safe.
त्यामुळे हाच. So ही रांगोळी पण खूप सुंदर आहे आणि wash पण करू शकतो.
Yes, एंट्रन्सला वगैरे तुम्ही ठेवू शकता. हां, आणखीन वॉशेबल आहे.
हो हो. आणि
त्यासोबतच हे चैत्रांगण तोरण सुद्धा बनवलेलं आहे.
हे गोंडे किती खरोखरचे वाटतात, सुंदर आहेत, छान आहे हे पण तोरण.
हो, खरा लुक देण्याचा प्रयत्न केलाय.
वाव, किती सुंदर सुंदर तोरण वगैरे आहेत आणि सगळेच प्रॉडक्ट खूप सुंदर आहेत. मी प्रेमात पडले तुमच्या सगळ्या प्रॉडक्टच्या. सो अजून पण भरपूर तोरण आहेत का?
हो, आहेत.
वाव, आंब्याचं हे तर मेन तोरण असतं आपल्या गुढीपाडव्याला,
हे आंब्याच्या पानाचं तोरण आहे.
हो.
तर हे सगळ्यांच्या दारी लागलेलं असतं. दिवाळी, गुढीपाडवा, प्रत्येक मराठमोळ्या सणात.
हे सगळे सण,
किती सुंदर आहे हे तोरण,
की ही आपली मस्तानी स्टाईल गुढी आहे आणि याच्यात आमच्याकडे आणखीन दोन प्रकार आहेत.
खूप सुंदर आहे.
तर ही
ही पण अजून एक कलर आहे त्याच्यात. जशी आपण मस्तानी पॅटर्न बघितली, ते गावी खूप लावतात लोक. खरं मुंबईच्या फ्लॅट सिस्टममध्ये बाल्कनीज खूप छोटे असतात आणि गुढी वस्त्र पण त्याच्या अकॉर्डिंग आपण प्लीट करतो. त्यालाच हे वन लेअर गुढी आपण बनवली आहे. ही 25 इंचेसची आहे आणि फ्लॅटमध्ये सुंदर बसते.
आणि कस्टमाइज करून पण आम्ही लॉंग हवी असेल तर त्यामध्ये सुद्धा लॉंग बनवून देतो.
खूप सुंदर. लॉंग पण देता. सो गावी, आपल्या गावी घर असेल तर ते छान असं मोठ्या मोठ्या तेव्हा मग त्या छोट्या नाही ना त्याच्यावर जात, पण जर मग
तेव्हा लॉंग हवं असतात त्यांना, करेक्ट. मग मस्तानी किंवा डबल लेअर आम्ही गावी जे गुढी जातात आमचे त्यांना ते बनवून देतो.
क्या बात आहे. वाव.
ही अशी डबल लेअर गुढी आहे.
डबल लेअरची पण आहे का? वा, किती वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
यामध्ये कलर्स आहेत आपल्याकडे, ग्रीन आहे, रेड आहे.
कलर्सची खूप व्हरायटी आहे ना तुमच्याकडे आणि कस्टमाइज करून पण देतात ना हवा तो कलर?
हा, हो हो हो
ओके.
आमचे काही स्टँडर्ड कलर्स पण आहेत आणि कस्टमाइज पण करून देतो. तसेच हे गुढी वस्त्र आपला कळश आणि पानापेक्षा इनकम्प्लीटच आहे, म्हणून हे पानं आहेत आमचे 5 आंब्याच्या पानाचं ढाणं. हे पूर्ण गुढी अशी तुमची कंप्लीट होते.
वाव. सो हे पण तुम्ही वेगळं घ्यावं लागतं का की त्याच्यावरच?
हो.
हो, हे वेगळं आहे,
ओके.
कोणाकोणाला खरं लागतं, कोणाकोणाला नाही
लागतं कोणाकोणाला नाही आवडत.
नाही.
भेटत, तर हे आम्ही सोर्स केलं आहे खणाच्या कपड्याचा.
क्या बात आहे. सो किती छान, म्हणजे सगळी पूर्ण गुढी अख्खी तुम्हाला इथे सजवायची जे आहे गुढी वस्त्र, मग आंब्याच्या डहाळ्या झाल्या, ते सगळं तुम्हाला इथे मिळतं. याचबरोबर मी जी टोपी घातली आहे ना ती मला खूप आवडली आहे आणि ती सुद्धा तुमच्याकडचं खूप सुंदर असं कलेक्शन आहे टोपीचं. तर आपण टोप्यांचं कलेक्शन सुद्धा बघूया.
हो
वाव. हे सगळं टोप्यांचं कलेक्शन आहे का?
हो
वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये
हो. हे सुद्धा आम्ही कलर वाईज आणि कसं हवं आहे तुम्हाला मॅचिंग तसं आम्ही कस्टमाइज करून देतो.
डिझाईन्स आणि वेगवेगळ्या. हवा तो कलर मिळतो का यामध्ये?
हो हो हो
वा.
आणि हे स्टँडर्ड अडल्ट साईज असते, तीच 24 इंचेसची अडल्ट साईज आम्ही ठेवतो. आणि किड्स आणि मुलांसाठी हवी असेल मुंजीसाठी किंवा लग्नासाठी, तसं पण आम्ही कस्टमाइज करून देतो.
वाव. तर आपण पुढे पण बघूयात. आणि याचबरोबर पर्सेस वगैरे सुद्धा आहेत का तुमच्याकडे?
हो.
वाव. तर पर्स वगैरे सुद्धा मिळतात. वाव, हे किती सुंदर.
हे आपले कॉईन पाउचेस आहेत, समोसा पाऊच म्हणतो आपण, गिफ्टिंगसाठी वगैरे.
हळदी कुंकूचं वाण किंवा रिटर्न गिफ्टसाठी, वेडिंग रिटर्न गिफ्ट.
वाव. तर आपण बघितलं तर ह्याला तुम्ही समोसा पाऊच बोलतात ना?
हम्म.
वाव, किती सुंदर आहे. आणि हे सुद्धा, हे वाण म्हणून वगैरे द्यायला पण खूप सुंदर आहे.
ह्या पर्सेस आहेत. हो, हळदी कुंकूसाठी.
तसेच अजून एक ॲक्सेसरीचं ॲडिशन म्हणजे ही चंची.
पर्सेसचं खूप सुंदर कलेक्शन.
हे आपले आजी घालायचे आणि आता हे आम्ही मॉडर्नाइज केलं आहे हे चंचीचा प्रकार. हा हे असं टकिन करून घालतात आणि आपण इथे बेल्ट पण घालू शकतो किंवा जर साडी घातली
जीन्समध्ये तुम्हाला लावायचे असेल तर मागे बेल्टला ॲडजस्ट करण्याचे आम्ही ते लूप्स दिले, तर जीन्सवर पण तुम्ही हे फ्लॉन्ट करू शकता.
ओके.
आणि कॅश किंवा मोबाईल असे काहीही, एअरपोर्टला जाताना पासपोर्ट काहीही घालू शकता तुम्ही याच्यात. आणि एक स्टेटमेंट पीस म्हणून तुम्ही आउटफिटवरती डिझाईन करू शकता.
किती सुंदर आहे पण हे. वाव, खूप सुंदर आहे. पण याचबरोबर ना हा जो बोर्ड आहे तुझा कला बाय नंदाचा, त्याच्यामध्ये तुम्ही असं बारशासाठी वगैरे पण नाव करून देता का?
हो, केळवणसाठी, बारशासाठी कस्टमाइज करून.
ओके. ते दिसलं मला तिथे केळवणासाठी, ते पण खूप सुंदर आहे.
हो, केळवण पान पण आहे आपल्याकडे.
केळीचं पान,
केळवण पान. हो
हे वदनी कवळ.
केळवण पान पण आहे का? अच्छा, हे वदनी कवळ वेगळं आहे आणि केळवणासाठी वेगळं आहे.
हो.
सो आता आपण चौरंग बघूयात. हे चौरंग
हे चौरंग छोट्या साईजमध्ये आहे, बट हे आम्ही
म्हणजे पूर्ण तुम्ही रेडी देतात की फक्त
चौरंग किंवा तुमच्याकडे जो पाट अवेलेबल असेल त्या साईजचा आम्ही
त्याच्या साईजमध्ये
साईजचे आपण आसन बनवू.
कस्टमाइज करून हे असं आसन बनवून देतो.
आसन बनवून देतात. ओके.
ओके.
वाव.
आणखीन आसनवर आपण आता कलश ठेवणार.
चौरंगावरच.
तर हे कलशसाठी आम्ही खास कमळ बनवलेलं आहे.
वाव, काय कमाल सुंदर आहे.
हे असं तुम्ही फुल बनवू शकता आणि त्यावर हा कलश,
मस्त. क्या बात आहे, किती सुंदर वाटतोय.
आणखीन ही गुढी, असा हा पूर्ण सेट आपला.
<laughs>
तर यावर्षी तुम्ही सर्व तुमची गुढीपाडव्याची तयारी कला बाय नंदाकडून खणाच्या पारंपरिक कपड्यामध्ये करू शकता.
नक्की करा. आणि एवढं सुंदर प्रोडक्ट्स आहेत आणि मला प्रचंड आवडलेले आहेत त्यांचे प्रोडक्ट, खूप सुंदर आहेत.
हां, येस.
आणि मला ना मराठमोळेपणा जाणवत होता प्रत्येक प्रत्येक प्रोडक्ट्समध्ये. आणि खण हा पारंपरिक, खूप पारंपरिक वस्त्र आहे आणि जे खणामध्ये ज्या गोष्टी येतात ना त्या बघून खूप सुंदर वाटतं आणि त्या लुकच खूप वेगळा होतो.
हो.
म्हणजे जसं की
आणि याच्यामुळे न्यू जनरेशनला पण त्याची म्हणजे गोडी निर्माण झाली, याचा मला खूप आनंद होतोय.
झाली आहे ऑफकोर्स. आणि आजकालच्या मुलींना ना खणात किंवा पैठणीमध्ये ह्या गोष्टी खूप आवडतात आणि त्या सुंदरच वाटतात. खरंच आपलं जे काही पूर्वजांच्या वस्त्र होते ती त्याची आपल्याला ओढ यासाठीच लागते कारण ते जुनं ते सोनं हे त्याच्यावरनं कळतं आपल्याला की किती सुंदर आहेत जुन्या गोष्टी सुद्धा.
करेक्ट.
आणि आताच्या जनरेशनला ना पुन्हा त्या गोष्टी पुन्हा आवडायला लागल्यात आणि त्या गोष्टीची ओढ निर्माण होते.
खूप.
हे खूप सुंदर आहे आणि आपणच आपली पारंपरिकता जपली पाहिजे. सो हेच काम कला बाय नंदा करतंय, तर नक्की इथे व्हिजिट करा. कसं ऑनलाईन, आता ऑनलाईन कसं खरेदी करायचं हे तुम्हाला आता अदितीच सांगेल.
आम्ही आमचं प्रेझेन्स इंस्टाग्रामवरती खूप आहे. Kalaa@bynanda, KALAA_BYNANDA हे आमचं इंस्टाग्राम ID आहे. त्याच्यात पूर्ण तुम्हाला प्रोडक्ट कॅटलॉग दिसेल आणि एक PDF सुद्धा आहे, त्याच्यात तुम्ही सगळे सणांचे प्रोडक्ट्स शॉप करू शकता किंवा तुम्ही व्हॉट्सअपवरही कॉन्टॅक्ट करू शकता 7710857630 किंवा 9967598935.
इथे जा, व्हॉट्सअपवर ऑर्डर करा आणि नक्की खरेदी करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. तुम्हा सगळ्यांना लोकमत सखीकडून आणि
कला बाय नंदाकडून गुढीपाडव्याच्या
कलाबाय नंदाकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप
गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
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 जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.